जे आजूबाजूला जे आहेत गोविंद पथक त्यांनी जरा जागा द्यायची आहे सगळ्यांना जे या ठिकाणी लावत आहेत त्यांच्यासाठी. बाजूला उभं राहायचं, जरा दाटीवाटीने उभं राहायचं नाही आहे, कृपया जागा सोडून उभं राहायचं आहे. या साईडला सुद्धा खूप जागा आहे, जर ज्याला कोणा उभं राहायचं या साईडला पण उभं राहू शकता. या साईडला खूप जागा आहे महिला वर्ग. क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नक्कीच या ठिकाणी 4 थर महिलांच्या माध्यमातून लावण्याचा ग्वाही दिली होती आणि ते लावले गेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सगळ्यांसाठी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सगळ्यांच्या. डीजे दादा,
जय माँ एकवीरा देवी बैठी है काला डोंगर में,
जय माँ एकवीरा देवी बैठी है काला डोंगर में,
उसके दरबार में लोग आते हैं,
उसके दरबार में लोग आते हैं।
कैमरामैन जल्दी फोकस करो।
आने जाने वाले लोग कोई कुकड़ा काटता है, कोई बकरा काटता है।
आने जाने वाले लोग कोई कोंबड़ा काटता है तो कोई बकरा काटता है।
तेरे माया का नाम, मेरे देवी का नाम.
चला चला चला, धन्यवाद धन्यवाद. पुरुष संघाने लगेच ताबा घ्यायचा आहे, पुरुष संघाने लगेच ताबा घ्यायचा आहे.